नमस्कार सर,
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि इथला संपूर्ण पत्ता सांगा.
जनक सीताराम बमनाथ, तालुका अंबड, जी जालना.
ओके, बरं. आता आपण आहे सध्या टरबूज पिकामध्ये.
हो.
बरं, हे किती दिवस झाले सर लागवड करून टरबूज?
साठ सत्तर दिवस झाले.
साठ साठ एक दिवस झाले.
सत्तर दिवस. हो.
बरं, ओके. आता हे याला काय काय बेसल डोस गेलेले आहे सर सुरुवातीपासून?
सुरुवातीपासून कृषी अमृत, आर एन पी एच हेच आहे.
बरं, हे बेसल डोस दिलेले आहे, दोन वेळा रिपीट केलेले.
दोनदा दिलेली. हां.
ओके, बरं. आता सर हा पीक म्हणजे पहिला आहे आपला की म्हणजे दरवर्षी घेता आपण?
नाही ना, पहिला आहे,
पहिल्याच वर्षी.
पहिलंच आहे.
पहिलंच वर्ष आहे.
बरं, तुम्हाला काय वाटतंय सर आता हे बेसल डोस दिल्यानंतर काय बदल दिसला किंवा काय उत्पादन कसं निघेल?
नाही, फरक चांगला आहे ना, डोस टाकल्यावर रिझल्ट चांगला आहे.
बरं,
नाही, फरक आहेत ना.
ओके. आता तुमच्या भागामध्ये आणखीन असेल ना असं प्लॉट, टरबूजचा प्लॉट कोणताही?
नाही नाही, आता ऑफ सीझनमधला पहिलाच प्लॉट आहे,
नाही नाही.
ऑफ सीझनमधला हा पहिलाच प्लॉट आहे,
पहिलाच प्लॉट
हां हां
अर्ली अर्ली पकडलेला प्लॉट आहे त्यांनी तो.
आर्लीमधला.
अर्ली पकडलेला आहे.
आता लागवड आता चालू झाली आहे जस्ट.
आता लागवड होती सध्याच्या काळात, यांचे फळं तयार झाले आणि तेही आंतरपीक म्हणजे मिरचीसाठी बेसल डोस केला होता,
हां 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 मिरची, बरोबर.
हां.
त्याच्यामध्ये टरबूज लागवड केली आणि ट मिरचीचा मिरची आणि टरबूज दोन्ही मिळून प्लॉट तयार झाला तो.
ओके,
म्हणजे जरी खाद्य अर्धा अर्धा असेल, त्याला कमी असेल, दोघा दोघांना जरी वाटलं गेलं असेल तरी पण टरबूजचा प्लॉट आज एकदम चांगली ग्रोथ केली आणि
हां हां तरी हां चांगलं,
बी लागवड आहे ना, रोप नाही.
तरी पण बीर लागवड आहे.
बी
बियाची लागवड
हां, बी बी
लागवड म्हणजे ते पंधरा वीस दिवस रिपीट यावं लागतील आपलं पुन्हा.
केली.
हां,
म्हणजे आज सत्तर दिवस झाले आपण रोप आपण याच्या हिशोबानं रोपवाटीचे
रोप,
रोप पंधरा दिवसात राहतो.
रोपाच्या हिशोबाने एक पन्नास दिवसाचा प्लॉट आहे आजचा.
हां बरोबर. म्हणजे जर
हां, मायनस केला तो.
हा हा वीस दिवसात
आपण रोप लावला असता तर आज पन्नास दिवसाचा असता.
हम्म.
रोप चालतं समजा लावायला.
हो बरोबर.
त्यांनी बी टोकन केलं डायरेक्ट याच्यावर बेडवर.
हम्म, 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 हम्म.
मग ते वीस दिवस जर पाठीमागे घेतलं तर पन्नास दिवसाचा प्लॉट आहे आपला.
पन्नास दिवसामध्ये ही साईज, ही कलर आणि ह्यामध्ये जर गर बघितला तर पूर्ण गर आहे.
हा हा हम्म पूर्ण
आता हे आपण कापून ठेवलेलं आहे,
पाच किलो सात पाच किलो सात किलोपर्यंत फळ भरतंय. आत्ता एक फळ खाल्लंय आपण, टेस्टही बघितली, मोह नाही आवरला पहिले खायचा नंतर.
नाही
तो पण ऑफ सीझन मधला फळ खाल्लेलं आहे.
हो,
टेस्टच्या बाहेर नो चॅलेंज आहे खरंच, कारण
आता आपण बघू शकतोय पाच मिनिटापासून कापून ठेवलेलं आहे, पण एकही थेंब खाली त्यातला आलेला पण
हम्म
नाही नाही,
पूर्ण घर आहे.
नाही, म्हणजे पूर्ण गरेदार आहे.
पूर्ण घर पूर्ण घर आहे.
गरज आहे.
बरं, आताच आपण टरबूज खाल्लं तर चव कशी लागली?
सुरुवातीला वाटलं ऑफ सीझन मधलं टरबूज आहे, कारण सुरुवातीला वाटलं ऑफ सीझन मध्ये टरबूज आहे, पानचटच लागणार आहे,
आता खावा वाटतं लगेच, आता लगेच खावा वाटतंय सध्या. पानचट खूप भारी टेस्ट.
हा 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 कलरही नसेल आणि पानसटी बी असेल,
हां
कलरही नसेल आणि पानचट लागेल. पण ते फोडल्यावर असं वाटलं की सीझन मध्ये सुद्धा असे फळं भेटत नाही का आला.
पण एकदम गोड.
एक अनुभव आला का, आपण टरबूज खाताना पाणी टपकतं साईडला, यातून
करता येत करता येत नाही,
हा हा
हा
करता करता येत नाही
यातून टपकत नव्हतं,
हा, टपकत ना.
पाणी.
पूर्ण हात
हां,
हात
भरतं पाण्याने.
अहो सर,
भरतो, तसं काहीच नाही झालं.
किती खा तुम्ही सर्दी वाचका.
रासायनिकचे जर समजा टरबूज असले ना तर याच्यात असं जर बोट घातलं ना सहज बोट जातं, सहज बोट जातं.
हा, डायरेक्ट आत जातं.
याच्यात पहा
हम्म. पाणी जास्त राहतं ना
पूर्ण घर भरलेलं आहे त्यामुळे.
पूर्ण घर भरलेलं आहे.
ते दाबा ना तुम्ही आता ना, कधी कडक
ते बघा
हे काय पूर्ण घर आहे,
आहे.
पूर्ण कडक आहे.
पूर्ण घर आहे.
हे फक्त बेसल डोस असेल आणि जो आपला शिलाजीत.
शिलाजीत
आता हे शिलाजीत कोणता आणि किती वेळ केलेलं आहे याला?
शिलाजीत एकदाच केलं.
एकदा केलं होतं. कोणता R N P H किंवा L S
R M P S.
R N P S R N P S
R N P एचचं L shilajit treatment झालेली आहे.
shilajit treatment झाली.
बरं, बाकी तुम्हाला मिरचीमध्ये किती उत्पादन भेटतंय आता सध्या?
म्हणजे आता चालू झाली नेमकं.
आता सध्याच नेमकी चालू झालेली आहे,
हा, दुसरा तोडा केला आता कुंट भरचं निघलो होतं.
हा नेमकं
क्विंटलभर निघाल.
शंभर एक
हा, शंभर किलो.
हे किती गुंठ आहे सर्व?
किती असेल? दहा गुंठे असेल, दहा
दहा गुंठे आहे,
दहा गुंठ
गुंठ्यात आत.
दहा गुंठ्याच्या कमी, पाच सहा सात आठ.
हां हां
सात आठ गुंठे.
दहा गुंठ्यात पण तुमचं शंभर म्हणजे एक क्विंटल निघतंय
हम्म.
हा एक क्विंटल.
मिरची.
हां,
बरं, काय रेट तुम्हाला रेटमध्ये काय तफावत?
तीस पस्तीस रुपये.
रेट कमी झाले आता.
तीस पस्तीस रुपये.
हां, पस्तीसपर्यंत.
बर.
बरं, हाच जर प्लॉट समजा नुसता टरबूजचा असता तर काय झालं असतं?
एक दहा दहा किलोपर्यंत दहा किलोपर्यंत फळ झालं असतं.
बाबा लय खतरनाक राहिला असता. <laughs> आता बाबा लय झाला असतं मग,
नुसता टरबूज लागवड असते याच्यावर, याच बेडवर, या दोन बेस. हां,
दहा किलोपर्यंत फळ झालं असतं.
लय साईज घेतली असती
<laughs>
खतरनाक रिझल्ट.
आणि हे लय पाला राहिला असता बागात. मग याला
हे कधी कळत आहे आज आपण.
हा, मिक्स
हा,
अनुभव.
केल्यामुळं.
ते अनुभव घेतला ना आपण,
हां,
आणि त्याच्यात जर समजा हे असून बी
अनुभव घ्यायसाठी केलं.
हां,
दही पीक असून बी जर समजा आपण डोसचं प्रमाण जर जास्त दिलं असतं तर तरी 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 रिझल्ट भारीच भेटले
तरी आणि साईज झाली.
हा, एक डोस पाहिजे तुझं, दोन डोस देत
असते. हम्म. त्या डोसमध्ये
म्हणजे
आपण.
ते कमी पडले.
जो बेसोडोस आहे दहा गुंठ्याचा तोच गेलेला आहे, फक्त त्यावरती दोन पिके घेतलेली आहेत आपण.
हम्म. हम्म.
हा, दोन पीक घेतले आज झाले.
दोन पिकं घेतले
तर तरी ऑफ सीझनमध्ये एवढं जबरदस्त काम
तरी ऑप्शन.
हा हा,
आहे आता.
नाही तर जर
बर.
बरं आहे त्या मानानं.
डोस जर समजा आपण आंतरपिकाच्या हिशोबाने जर केला असता, वीस गुंठाचा डोस केला असता ना, तर मिरचीची पण क्वालिटी आणि याची तर साईज आणि ते खतरनाक रिझल्ट
हां हां. तर बघायचंच नाही.
हम्म.
खतरनाक रिझल्ट भेटले.
बर.
हे टरबूजची व्हरायटी कुठली लावलेली आहे आपण?
सिम्बा.
सिम्बा.
आपल्याला तर मार्गदर्शन कोण करतं या भागामध्ये?
दत्ता भाऊ वैद्य.
सर, आपलं नाव आणि आपलं शॉपचं नाव आणि नंबर सांगा.
अं, दत्ता सीताराम वैद्य, आपलं रोहिलागडमध्ये अजिंक्य ॲग्रो सर्व्हिसेस या नावानं शॉप आहे.
Okay, number?
Mobile number शहाण्णव त्र्याहत्तर पंच्याण्णव तेराशे चाळीस.
ओके, धन्यवाद सर.